जळगावच्या परधाळे गावाजवळ रेल्वेची मोठी दुर्घटना घडली, ज्यात काही प्रवाशांचा मृत्यू झाला. दुपारी साडेतीन ते पावणे चारच्या दरम्यान लखनौवरून पुष्पक एक्सप्रेस मुंबईच्या दिशेने रवाना झाली होती. दुर्घटनाग्रस्त पुष्पक एक्सप्रेस रात्री साडे अकरा वाजता कल्याण स्थानकात पोहोचली. या ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे नातेवाईक त्यांना घेण्यासाठी कल्याण स्थानकात थांबले होते. आपल्या नातेवाईकाला सुखरूप बघून त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान या एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या संदीप जाधव या प्रवाशाने घडलेली घटना कथन करताना चालत्या एक्सप्रेसमधून प्रवाशांनी मारलेल्या उड्या आणि समोरून आलेल्या एक्सप्रेस खाली चिरडले गेलेले प्रवासी यांचे केलेले वर्णन अंगावर काटा आणणारे होते. पुष्पक एक्सप्रेस दीड तास उशिराने धावत होती, त्यामुळे या गाडीचा वेग थोडा जास्त होता. यामुळे चाक आणि रुळाचे घर्षण होत आगीच्या ठिणग्या उडत होत्या. मात्र यामुळेच काही प्रवाशांना गाडीला आग लागल्याचा समज झाला आणि या समजातून त्यांनी चालत्या गाडीतून उड्या मारल्या आणि अपघात झाला. जळगाव स्थानकापासून काही अंतरावर गाडी थांबली होती. याची माहिती मिळताच संदीप जाधव आणि त्यांच्या मित्रांनी ट्रेनमधून उतरून दुर्घटनाग्रस्त बोगीच्या जवळ जात शक्य तितक्या जखमींना रुग्णालयात धाडण्यासाठी मदत केल्याचे सांगितले. जखमींबरोबर मयत प्रवाशांचे मृतदेह रुग्णालयात पाठवल्यानंतर ही एक्सप्रेस कल्याणच्या दिशेने रवाना झाली. रात्री साडे अकरा वाजता ही एक्सप्रेस कल्याणमध्ये पोहोचली. त्यावेळी त्यांनाही धडकी भरवणारा अनुभव त्यांनी सांगितला.
आम्ही लखनौवरनं पुष्पक एक्सप्रेसनी मुंबईकडे येत होतो, घरी कल्याणकडे. पुष्पक हे भुसावळ स्टेशन सुटल्यानंतर जळगावला गाडी थांबत नाही, पण जळगावला गाडी थांबली होती आणि त्याच्यानंतर गाडी फास्ट चालली होती. गाडी फास्ट चालला असताना गाडी जेव्हा फास्ट चालते तेव्हा रुळामधून आणि त्याच्या चाकामधून थोडंसं स्पायकर होतो, म्हणजे थोडीशी आग निघते. अशा वेळेला काही प्रवासी दरवाजात बसले होते, त्यांना वाटलं डब्याला आग लागली आणि ते ओरडले, आग लागली, आग लागली. आणि अशा वेळेला काय झालं, कोणतरी चैन खेचली ताबडतोब आणि धडाधड उड्या मारल्या लोकांनी ट्रेनच्या बाहेर. ट्रेनच्या बाहेर उड्या मारल्यानंतर बाजूच्या ट्रॅकवरनं बँगलोर एक्सप्रेस चालली होती आणि त्याच्याखाली जवळजवळ तीस चाळीस लोकांनी उड्या मारल्या आणि त्याच्याखाली जवळजवळ दहा ते अकरा लोकांचे ते त्याच्याखाली पकडले गेले. असं झालं. अशा प्रकारे मी माझ्या डोळ्यांनी दोन मृत्यूदेह बघितले आणि तत्काळ तिथं काय मला करता येईल मदत ते आम्ही, आमचे मित्र, आमचे दिनेश जाधव, नितीन गायकवाड हे सगळे आमचे मित्र होते, आम्ही गेलतो बुद्धगयेला, नेपाळवरून येत होतो, आम्ही ती मदत जेवढी करता येईल तेवढी केली.
आमचे सहकारी पुढच्या बुगीमध्ये होते, त्यांनी फोन केला आम्हाला की गाडीला आग लागलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर परिस्थिती आम्ही बघितली. आमचे बाबा पुढे गेले, त्यांनी पाहिलं तिथे, पण गाडीला काय आग लागलेली नव्हती. थोडीशी लोकांचा गैरसमज झाला, त्या गैरसमजातून हा सगळा प्रकार घडलेला आहे.
आणि दीड तास लेट असल्यामुळं भुसावळच्या नंतर ती ट्रेन मला तरी वाटतो, कारण मी त्या ए सीमध्ये उतरून ए सीमधून मी दरवाजापाशी आलो होतो, तेव्हा मी जो स्पीड बघितला होता, स्पीड खूप भयानक होता आणि अचानक ती गाडी नंतर थांबल्या गेली आणि थांबल्यानंतर आम्हाला समजलं काहीतरी झालेलं आहे. जसं आम्हाला समजलं तसं आम्ही बाहेर उजा उतरून पाहिलं तर कोण बोलले आग लागले, कोण बोलले त्या गाडीने काहीतरी लोकं चिरडले गेले. मग आम्ही उतरून जेव्हा पाहिलं तर आग वगैरे काय लागली नव्हती, पण तेवढे त्या डब्यातून उतरले लोकं एवढी भयानक घाबरली होती आणि त्यांना बघून आम्ही पण घाबरलो होतो. आणि जेव्हा आम्ही तिथं गेलो, परिस्थिती बघितली तर तिथं भरपूर लोकं गाडीखाली चिरडली होती. एक बाई तर लेडीज ती मेलला चिटकून पुढं आली होती, तिला काही लोकं काढण्यासाठी प्रयत्न करत होते. म्हणजे एकदम भयानक परिस्थिती होती आणि अक्षरशः लोकं घाबरली होती. आणि तिथल्या आजूबाजूच्या गाववाल्यांनी थोडे लवकर फटाफट येऊन जरा मदत केली आम्हाला. तिथे अर्धा एक तास आमचा तिथे गेला. एक तासानंतर आमची गाडी त्यावेळी काढली.